सोलापूर जिल्ह्यातील हत्तूर गावात मुसळधार पावसामुळे सीना नदीच्या पुरात शेतकरी बिळेनी हिरकूर यांची दीड एकर ऊस शेती वाहून गेली आहे. शेतकऱ्याने बंधारा ठेकेदाराच्या चुकीच्या व्यवस्थापनावर ठपका ठेवत प्रशासनाकडे तात्काळ नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावात सीना नदीच्या वाढलेल्या प्रवाहामुळे शेतकरी बिळेणी हिरकूर यांची दीड एकर ऊस शेती पूर्णपणे वाहून गेली. मुसळधार पावसाने नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढल्याने शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसला आहे. शेतकऱ्याने बंधारा ठेकेदाराच्या चुकीमुळे हे नुकसान झाल्याचा आरोप केला आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी आणि ग्रामस्थांनी केली.
माझं नाव बिळेनी बनशेत हिरकूर, राहणार हत्तूरगाव, मुक्काम पोस्ट, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आणि हे सीना नदीच्या बाजूला माझं क्षेत्र आहे. माझे क्षेत्र एकूण अडीच एकर आहे आणि हे सर्वसाधारणतः दीड एकरपर्यंत माझं शेत वाहून गेलेलं आहे पाण्यात आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अं, पाण्यात पाण्यामुळं माती बी वाहून गेलेलं आहे. सर्वसाधारण माझ्या अंदाजानं वीस ते बावीस फूट खोल गेलेलं आहे माती उ- सगळं उकरून आणि रान बी एक दीड एकर रान गेलेलं आहे आणि आत पाच पाईपलाईन आहे आणि पाच मोटर वाहून गेलेलं आहे. केबल तुम्ही बघू शकता, पाईपलाईन आणि केबल वरच दिसतंय, पाण्यात वाहून गेलेलं आहे आणि लय मोठं नुकसान झालेलं आहे. आणि सरकारने काय तर नियोजन करून अं, मदत करावं आम्हाला. काय तर
याबाबत काय बंधारा अधिकाऱ्यांच्या अगोदर काय तुमचं बोलणं झालं होतं?
बोलणं झालंय, वारंवार वारंवार बोलणं झालंय.
शेती अधिकारीच्या
उन्हाळ्यापासून सांगवलं की बाबा हे अं, तुम्ही पिचिंग काम करून घ्या, नाहीतर व- पावसाळ्यात लय अडचण आहे. त्याने लक्ष दिलं नाही आणि पिचिंगचं काम सोडून त्याने मध्येच काम केलेलं आहे आणि ह्या कडेला त्या कडेला पिचिंग काम केलं नाही, मध्येच काम केलंय, म्हणून हे थोडं नुकसान झालेलं आहे. बघू शकता पलीकडे बी कातरलेलं आहे, वडपाळ साईडला बी कातरलं आहे आणि जास्तीत जास्त इकडं आपल्याकडं झाडं बिडं काय आधार नसल्यामुळं झाडं बिडं आधार नसल्यामुळे इकडे जास्त कातरलेलं आहे आणि तिकडे पलीकडे जरा झाडामुळं आधार असल्यामुळे तिकडे जास्त गेलं नाही. आणि अजून सुद्धा एकर दीड एकर रान जाऊ शकत, अजून पावसाळा आहे.